तर mahavitaran म्हणजेच mahadiscomमध्ये रिक्रुटमेंट आलेली आहे आत्ताच काही वेळापूर्वी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर तिन्ही पोस्टसाठी, म्हणजे ITIसाठी, विद्युत सहाय्यकसाठी, GET म्हणजे ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनिंगसाठी आणि डिप्लोमा इंजिनियर ट्रेनिंगसाठी, म्हणजे डिप्लोमा ITI आणि ज्यांची डिग्री कंप्लीट झाली आहे सगळ्यांसाठी ते वॅकन्सी आलेल्या आहेत. तर ज्यांनी ॲडव्हर्टाइजमेंट बघितली असेल, टेलिग्रामवर ऑलरेडी डिस्ट्रीब्यूट झालेली आहे, तर ज्यांनी PDF वगैरे पाहिली असेल त्यांना आयडिया आली असेल की ॲक्च्युअलमध्ये काय आहे डिग्रीच्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये. सगळ्यात मेन म्हणजे ह्याच्यामध्ये gate स्कोअर मागितलेला आहे, जी खरंच एक शॉकिंग न्यूज होती सगळ्यांसाठी. सगळ्यात पहिल्यांदा आपण ते डिस्कस करूया त्या बाबतीत आणि नंतर नंबर ऑफ वॅकन्सीज पण बघूया. जितक्या आपल्याला एक्सपेक्टेड होत्या त्यापेक्षा खरंच खूप कमी आलेल्या आहेत, कारण इतक्या बऱ्याच वर्षानंतर ॲड आली तरीसुद्धा नंबर ऑफ वॅकन्सीज फारच कमी आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जे gate रिलेटेड यांनी इथे दिलेले आहे त्या बाबतीत आपण डिस्कस करूया. प्री रिक्विजिट क्वालिफिकेशन इथे काय काय हवं आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनिंग डिस्ट्रीब्युशन आणि सिव्हिलसाठी, म्हणजे इलेक्ट्रिकल आणि सिव्हिलची तुमच्याकडे डिग्री सगळ्यात पहिल्यांदा असली पाहिजे. त्यानंतर नोटमध्ये इथे त्यांनी दिलेलं आहे, इथे काही मुलांना कन्फ्युजन होतं. For the post of graduate engineer trainee distribution the departmental candidates, म्हणजे जे ऑलरेडी डिस्ट्रीब्युशन म्हणजे डिस्कॉममध्ये जे ऑलरेडी एम्प्लॉई म्हणून कामाला आहेत, possessing the degree in engineering or technology in any discipline other than the electrical engineering, म्हणजे जे एम्प्लॉईज ऑलरेडी डिस्कॉममध्ये कामाला आहेत पण ज्यांच्याकडे इलेक्ट्रिकलच्या व्यतिरिक्त दुसरी कोणती डिग्री आहे पण ते ऑलरेडी कामाला आहेत तिथे. जसं सपोज आपण एक्झाम्पल घेऊया इलेक्ट्रॉनिक्स किंवा इन्स्ट्रुमेंटेशन किंवा अजून कोणती डिग्री असेल अदर दॅन इलेक्ट्रिकल, पण जर त्यांनी gate ची एक्झाम क्वालिफाय केलेली असेल ते पण 3 वर्षासाठी फक्त 2021, 2022 आणि 2023 या 3 वर्षाचं त्यांनी gate एक्झाम दिलेली असेल, क्वालिफाय झाला असेल आणि चांगला स्कोअर असेल तर ते लोक ह्याच्यासाठी एलिजिबल होऊ शकतात. डिसिप्लिन अदर दॅन इलेक्ट्रिकल जर डिस्कॉममध्ये तुम्ही कामाला असाल तर, जर तुम्ही डिस्कॉममध्ये कामाला नसाल, तुम्हाला फ्रेशली अप्लाय करायचं असेल तर तुमच्याकडे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची डिग्री असणं कंपल्सरी आहे. पण जर तुम्ही एम्प्लॉई असाल डिस्कॉममध्ये तर इलेक्ट्रिकलची डिग्री नसेल, दुसरी असेल, जसं की इन्स्ट्रुमेंटेशन मी सांगितलं किंवा इलेक्ट्रॉनिक्स सांगितलं किंवा इलेक्ट्रॉनिक्स अँड इलेक्ट्रिकल असेल, ही सुद्धा डिग्री असेल, पण जर तुम्ही gate दिली असेल तरीसुद्धा तुम्ही एलिजिबल होऊ शकता. ओके, फ्रेशसाठी तुम्हाला कंपल्सरी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची डिग्री असणं गरजेचं आहे. सिमिलरली सिव्हिलसाठी सुद्धा त्यांनी इथे नोट नंबर 3मध्ये दिलेलं आहे. तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा 22,000वर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असेल, म्हणजे तुमची ट्रेनिंग वगैरे आपण त्याला कन्सिडर करू शकतो. तर इथे एक्झॅक्ट टाईम पिरियड दिलेला नाही आहे, पण अप्रॉक्सिमेटली आपण 1 इयर इथे कन्सिडर करू शकतो. So after successful completion of the contract period of GET electrical म्हणजे डिस्ट्रीब्युशन आणि सिव्हिल दोघांसाठी, त्यानंतर तुम्ही परमनंटली 49,210 या बेसिकवर तुम्ही एंट्री करू शकता. जसं की आपली ट्रान्सकोला पण सेम आहे आणि जनरेशन जेनकोलासुद्धा सेम आहे. पण इकडे एक कॅच आहे की जसं जेनकोची स्वतःची एक्झाम झाली होती, ट्रान्सकोची सुद्धा एक्झाम झाली होती, इव्हन आता येणारसुद्धा आहे काही दिवसामध्ये तीसुद्धा एक्झाम होईल. तशी एक्झाम येणं अपेक्षित होतं डिस्कॉमकडून, पण का माहीत नाही यांनी gate थ्रू रिक्रुटमेंट करायला इथे ॲडव्हर्टाइजमेंट काढलेली आहे.
मॅक्झिमम त्यांनी सांगितलं की तुमची डेट कधी येऊ शकते किंवा त्या बाबतीत सगळ्यात पहिल्यांदा आपण बोलून घेऊया, मग सगळे नंबर वगैरे ते सगळ्या सेकंडरी गोष्टी जातील. कारण मी आता टेलिग्रामवर बघत होतो तर तेव्हा बरेच जण तेच म्हणत होते की gate कॅन्सल व्हायला पाहिजे, कारण मग बरेच मुलं अप्लाय करतील, इवन बाहेरच्या स्टेटमधले अदर दॅन महाराष्ट्रसुद्धा जे स्टुडंट्स आहेत ते अप्लाय करू शकतील. तर फक्त महाराष्ट्रासाठीही असावी, त्याच्यासाठी डोमिसाईलसुद्धा कंपल्सरी करावं लागेल. हे स्पेसिफिकली कुठे मेन्शन केले नाही आहे, पण त्या बाबतीत पण आपण बोलूया. इथे जे मी सांगितलं की 2021, 22 आणि 23चा gate तुम्हाला देणं गरजेचं आहे, जो मी ऑलरेडी दिला असाल तर, नाहीतर आता काहीच करू शकत नाही. 2024 येणाऱ्या gate बाबतीत त्यांनी काहीच इथे मेन्शन केलेलं नाही आहे. आणि सेम तुमच्याकडे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग किंवा सिव्हिल इंजिनिअरिंग या दोन पोस्ट या स्पेसिफिक कोड असेल तरच तुम्ही इथे देऊ शकता. अदर डिसिप्लिन एक्सेप्ट करणार नाही. तिकडचा gate पण तुमचे ज्यांचा हायर मार्क्स असेल या तीनपैकी तो तुम्ही फिलअप करू शकता. तर candidate selected based on the GATE एक्झामच त्याचे सांगितलेलं आहे. आणि recruitment is done as strictly as per the मेरिटप्रमाणेच हे त्यांनी इथे होणार आहे. फीज वगैरे इथे आहे 500 प्लस GST, reserve कॅन्डिडेटसाठी 250 plus GST आहे. PWD जे स्टुडंट्स असतील डिसेबिलिटी त्यांना काहीही फी भरायची नाही किंवा एक्स सर्व्हिसमॅनला सुद्धा इथे काहीही फीज भरायची नाही आहे. या सगळ्या आता दुय्यम गोष्टी झाल्या, कारण सगळ्यांना हेच एक्सपेक्टेड होतं की सगळ्यात मेन क्रायटेरिया की एक्झाम आपली जशी ट्रान्सकोची आणि जेनकोची झाली होती specifically exam other than a GATE तशी व्हायला पाहिजे होती. तर जे मी सांगितलं की टेलिग्रामवरून सुद्धा वाचतो आणि बरेच जण ॲक्टिव्हली ह्याच्यात सहभागसुद्धा घेतील, सपोर्टसुद्धा करतील की gate थ्रू एक्झाम होऊ नये. त्यासाठी कदाचित मोस्ट ऑफ the chances आहेत की ह्याच्यावर स्टे आणू शकतील किंवा कोण ना कोणतरी ह्याच्यावर केस नक्कीच सबमिट करेल. त्याच्यामध्ये आपले दोन क्रायटेरिया ते टाकतील. सगळ्यात पहिल्यांदा की gate थ्रू एक्झाम होऊ नये आणि दुसरी गोष्ट म्हणजे की डोमिसाईल कंपल्सरी करावा, महाराष्ट्र स्टेटचा डोमिसाईल कंपल्सरी असावा. ह्या दोन गोष्टी आपल्या असतील की gate कॅन्सल करावी आणि दुसरा म्हणजे डोमिसाईल. जरी फॉर्म जरी स्टार्ट झाले तरी लगेच भरायला घेऊ नका, भले तुमच्याकडे जरी ऑलरेडी गेटचा स्कोअर वगैरे असेल, चांगल्या रँक असेल तरी घेऊ नका, कारण मोस्ट प्रोबॅबली डिले होण्याचे चान्सेस आहेत. बरेच जण ॲक्टिव्हली ह्याच्यामध्ये सहभागसुद्धा घेतील. तर नंबर जर कोणाला पाहायचे असेल तुम्ही बघू शकता इथे टोटल 281 पोस्ट आहेत इलेक्ट्रिकलसाठी आणि सिव्हिलसाठी टोटल 40 पोस्ट आहेत. त्याच्यापैकी पण OBCसाठी आपल्याला सगळ्यात जास्त दिसतील, 137 आहेत. त्यानंतर SCसाठी इथे 43 आहेत, त्यानंतर EWसाठी 28 आणि ओपनसाठी 9 आहेत, 19 आहेत फक्त. त्याच्यापैकी पण ओपन जनरल 9 आहेत आणि बाकीचे तुम्ही सगळे नंबर आहेत इथे पाहू शकता. PWDसाठी टोटल 7 आहेत. कुठले कुठले कॅटेगरी एलिजिबल केले आहेत त्याची डिटेलमध्ये खाली दिलेली आहे. ह्याची PDF मी आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपवर सुद्धा टाकेन किंवा तुम्ही ॲपवर सुद्धा बघू शकता. ऑर्फनसाठी इथे 3 सीट्स रिझर्व ठेवलेल्या आहेत. सिव्हिलसाठी सुद्धा तुम्ही ते व्हिडिओ पॉज करून ते पाहू शकता. त्याच्यानंतर एज लिमिट क्रायटेरिया काय या सगळ्या गोष्टी इथे मेन्शन केलेल्या आहेत. तुम्हाला सगळ्या गोष्टी PDFमध्ये क्लिअर कट मेन्शन करले. फक्त तुम्हाला एक बेसिक आयडिया द्यायची होती की ॲड आलेली आहे, ऑफिशियल वेबसाईटवर आहे, अशीच फेक नाही आहे न्यूज. तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता. त्यानंतर अजून एक पॉईंट होता जे आपण बोलणार होतो की डोमिसाईल रिलेटेड, आणि स्पेसिफिकली असे ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये कुठे डोमिसाईल हवं आहे असं लिहिलेलं नाही आहे, पण हे 5.4 नंबर तुम्ही पॉईंट बघितला तर candidates himself or his or her family shall be domicile to avail the benefit of reservation under EWS category as per Maharashtra government resolution dated इथे दिलेली आहे तुम्ही. तर ह्या एका पॉईंटमध्ये तुम्हाला दिसू शकतं की तिथे महाराष्ट्राचं डोमिसाईल असणं कंपल्सरी आहे EWS कॅटेगरीसाठी. बाकीचं असं डोमिसाईल वर्ड तुम्हाला बाकी अख्ख्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये कुठेही दिसणार नाही. त्यावर आपण एक कन्क्लूड करू शकतो की डोमिसाईल त्यांनी महाराष्ट्राचं ठेवलेलं आहे, पण स्पेसिफिकली असं त्यांनी मेन्शनसुद्धा करायला हवं होतं काय काय डॉक्युमेंट्स लागतील वगैरे, की बाबा डोमिसाईल असणं गरजेचं आहे महाराष्ट्राचं बोल्डमध्ये, जे फार इम्पॉर्टंट आहे. Because GATE form fill up करताना म्हटल्यावर की ते ऑल ओव्हर the इंडियाच कन्सिडर केलं जातं की अदर दॅन महाराष्ट्रसुद्धा सगळेजण इथे फिल करू शकतील. ठीक आहे, तर बेसिक तुम्हाला एक आयडिया द्यायची होती डिग्रीची जी ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे ते आपण डिस्कस केलेली आहे. ह्याच्यामध्ये जसं मी सांगितलं PDF तुम्हाला मिळेल. ITIची सुद्धा वेकेन्सी आलेली आहे आणि डिप्लोमाची सुद्धा वेकेन्सी आलेली आहे, ती पण आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कोणत्या नवीन जॉब अपडेटसोबत.